नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? दुपारचे वाजलेले आहेत. दरवाजे बघा, हे अशी पोरं आहेत ना खरंच कधी हा मेन म्हणजे खट खाण दीदीचा आणि ह्यांचा आहे तो. आता हे तर नाही आहेत, ह्यांना जाऊ पाच दिवस पूर्ण झालेले आहे. पाचवा दिवस चालू झाला, हां पाचवा दिवस आहे आज. चार दिवस पूर्ण झाले आणि पाचवा दिवस लागला आहे. दुपारचे वाजलेले आहेत, दीड वाजलेले आहेत आणि जेवण व्हायचं आहे. जेवणाला आज आम्ही आता अंडी उकडत टाकलेली आहे. मेन म्हणजे मी बाजारात जाणार होते, आता थोडंसं काम होतं, बाजारात जाय जाणार होती, पण जाण्याच्या जा तयारी वगैरे केली बाजारात जायचं, पण एवढा कंटाळा आला ना बाजारात जायला, कारण चालत मला इथून तिथे जायचं, चालत तिथून गाडी घ्या, पुन्हा तिथे लावा, तिथे एवढा कंटाळा आला ना चालायचा. आणि त्याच्या वेळी नको आता नाही, संध्याकाळी जाईल, कारण ते काम असं आहे ना, एक काम आहे ते आत्ता का संध्याकाळी भेटणार आहे आणि एक काम होतं ते आत्ता करणं करायचं, कधीही केलं तरी चालेल. ते एका कामासाठी आत्ता जाण्यापेक्षा संध्याकाळी दोन्ही पण काम, तिन्ही काम, तीन कामं आहेत संध्याकाळी, तीनही कामं होतील. संध्याकाळीच जाते, आत्ता जात नाही. आत्ता जा पुन्हा संध्याकाळी जा. आता मग चिकन टाकलेलं आहे, आता डाळ झालेली आहे, वरण आहे आम्हाला, अंडी टाकले उकडत, आता भात घालते आणि अंड्याचं असं सुकं सुकं आमच्या दोघां तिघांचं होऊन जाईल. आणि आज गुड्डू खूप पप्पांना मिस करतोय, कारण आज सॅटर्डे आहे आणि सॅटर्डे असले का हे घरी असतात, कधी कधी सुट्टी घेतात, पण आज पप्पा नाही आहेत, तर तेव्हा आज खूप मिस करतो. तर मग मी कंटाळा आलाय भरपूर, पप्पांना फोन लाव, पप्पांना फोन लाव, कंटाळा आलाय. पण चला, अंडी उकडत टाकलेली आहे, मशीनला कपडे पण लावायचे आहेत, मशीनला कपडे पण लावते, अंडीचा रस्सा पण करते. मशीन पण आज उशिरा झाला, कारण उशिरा म्हणजे सॅटर्डे आहे, पोरांचं सगळी कामं हळूहळू चाललेत, त्याच्यामुळे आत्ता जेवण नाश्ता वगैरे झालेला, नाश्ता पोहे केलेले आज आणि अंडी टाकले तुकडत, अंडी टाकलं तुकडत. आता बघू. नाही पावसाला एक काय झालं का माहिती आहे, तीन चार दिवस झाले सतत पडतोय, सतत पडतोय. आम्ही इकडे गेलेलो ना आपले सामान भरा डीमार्टला, तिथून तर सतत पडतोय, त्या दिवसापासून सतत पडतोय. एका आठवड्याच्या नंतर हा ऊन दिसतोय, एका आठवड्यानंतर ऊन बघितलंच नव्हतं, कोवळं ऊन म्हणजे काय ते आम्ही हे झालेलं होतं, सूर्यदेव रागवलेला, हे कोवळं ऊन दिसतच नव्हतं. आज एक आठवड्याने आपल्याला हे कोवळं ऊन दिसतंय. सकाळचे वाजलेले साडेदहा पावणे अकरा झालेले आहेत आणि मी आज यांना खूप म्हणजे खूप जास्तच मिस करते. येते येतील म्हणते आज, आज किंवा उद्या, आजपर्यंत येतील, उद्या नाही, आजपर्यंत येतील असं मला वाटतंय. बघू आता येतात का नाहीत, कसं काय ते, कारण सव्वा दहापर्यंत ते येतात आणि संडे आहे त्याच्यामुळे ना दोघंजणं झोपलेत, दीदी गुटू. पण हे हिचे पप्पा आले ना का हे दोघंजणं उठायचे. आता हे दोघंजणं झोपलेले आहेत आणि मला नाश्ता करायचा आहे. मला खूप भूक लागली आणि मी एकटा नाश्ता जेवण करूच शकत नाही. मला नाही जमत एकटा नाश्ता जेवण, कारण मी जसं स्टार्टिंगपासून लग्न झाल्यापासून मी एकटा कधी नाश्ता केला नाही आहे, कधी एकटी अशी जेवली नाही आहे. त्याच्यामुळे मला एकट्या असली ना तर मी एकटी घरामध्ये असली तर मी जेवणच नाही बनवत. पण आता ही दोघंजणं आहेत पण हे झोपलेत, तर मला एकटा नाश्ता करण्यासाठी मला कसरच वाटतंय. हे असे तर आम्ही दोघांनी नाश्ता केला असता. तर मी तेच मी हे केलं, मी बसलेली आता इथे थोडी त्यांच्या जास्त मला हे आठवण येत होती, पण येतील आज ते फायनली, आज ते येतील. झाले म्हणजे कधी गेलेले, सोमवारी गेलेले होते, सोमवारी रात्री गेलेले होते, म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि आजचा रविवार, आजचा सहावा दिवस आहे. त्याच्यामुळे ते आज घरी येतील. आता बघू आल्यावरती तुम्हाला समजेलच कसं काय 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 ते. आणि आज नाश्त्याला माझं चाललं आमच्या तिघांना मॅगी करायची होती. हे दोघं जण तर काही उठत नाही आहे, पण मला एकटीला नाश्ता करायला कसं तरी वाटलेलं. पण भूक पण खूप प्रचंड लागले, प्रचंड भूक लागले, कारण साडेदहाला मला नाश्त्याचंच टायमिंग आहे. प्रचंड भूक लागली. आता बघू कसं काय ते. आणि या जेवणाला आमचं चाललं होतं, माझं चाललं होतं खास करून का काहीतरी स्पेशल असं करावं. कधी येतात, दुपारी येतात, रात्री येतात, काही माहिती नाही आहे. स्पेशल असं करावं, स्पेशल असं करणार काय करावं, कारण आमचे नॉनव्हेज हे गेले तर आम्ही नॉनव्हेज नव्हतं बनवलेलं. हे गेल्यावरती म्हणजे तिकडे गेल्याच्यानंतर आम्ही नॉनव्हेज नव्हतं बनवलेलं. म्हणजे सगळे असेल तेव्हाच नॉनव्हेज आपण बनवूया असं आम्ही खाणार, ते ते तिकडे खाणार म्हणा, पण आम्हाला इकडे नव्हतं आम्हाला जमत. तर म्हणजे आपण आलो नॉनव्हेज पप्पा आल्यावरती बनवूया. बघूया संध्याकाळी आले तर संध्याकाळी नॉनव्हेज काहीतरी बनवणं होईलच. तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच काय बनवते कसं काय ते. पण आत्ता सध्या करायचं चाललेलं आहे माझं वरण भात, नाही सॉरी खिचडी भात, खिचडी भात किंवा वरण भात दोघांपैकी काहीतरी करते. जवळची चटणी करते. दीदी जवळची चटणी नाही खात, मग तिला शेंगदाण्याची चटणी करेल. तर म्हणजे आता हे दोघं जर उठत नाही आहेत तर मी जेवण तरी करून घेऊ दे, कारण हे दोघं उठत नाही आहेत. दीदी रात्री अभ्यास करत बसली त्याच्यामुळे तीही उठत नाही आहे. बघू आता कधीपर्यंत उठतात काय ते. आणि मला भूक तर लागले प्रचंड, खरंच खूप मिस करते आज त्यांना. म्हणजे रोज एवढे दिवस मिस करतच होती, पण आज जास्त होते, कारण शनिवार रविवारच्या टायमाला कसे हे घरामध्ये पोरं घरामध्ये असतात तर ते उठत नाहीत लवकर. आणि हे दहा वाजता येतात, सव्वा दहापर्यंत येतात. ही दोघं आले का हे दोघांना आवाज देतात, मग हे दोघं उठतात आणि मग सगळे आम्ही नाश्ता करायला बसतो. सगळे जरी नाही बसलो तर हे दोघं जण लेट करतात, आम्ही दोघं जण लवकर करून घेतो. कारण कोण कारण ते कामावरून आल्याच्यानंतर त्यांना भूक लागते आणि ते आहेत. मग मी मी मग माझा पण नाश्ता करून घेते. नंतर हे दोघं ब्रश करून आंघोळ करून एक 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 नाश्ता करायला बसतात. आज मला खूप भूक लागले, पण मला एकटे नाश्ताच करायला मला नाही आवडत, अगोदरपासूनच नाही आवडत. बघ.
मगाशी बोली तुम्हाला मी अंडी करणार आहे, अंडी अंड्याचं हे करते अंडा राईस, पण तुम्हाला आम्ही केलेला घरगुती फ्राईड राईस, आमचा घरगुती फ्राईड राईस दाखवते. हा आहे आमचा घरगुती फ्राईड राईस. याच्यामध्ये रेड दिसतोय पण रेड नाही आहे. याच्यामध्ये मी अंडं टाकलेलं आहे, अंड्याचे ऑमलेट काढले आणि ते टाकलेलं आहे, सोया सॉस टाकला आहे, रेड चिली सॉस, वे पुन्हा ग्रीन चिली सॉस, फ्राईड राईसचा मसाला मिक्स करून टाकलेले आहेत. आणि थोडे थोडे स्वीटला चिकन आणलेलं ना, त्यातले आम्ही बोनलेस चिकनचे थोडेसे काढून घेतले, पाच सहा पीस, ते कट केले, बॉईल केले, थोडेसे हलकेसे फ्राय केलेत आणि मग तेही मी टाकलेत. गुड्डू टेस्ट करून बघ ना जरासा एक घास, कसा झालेला आहे आपला घरगुती फ्राईड राईस. शेजवान चटणी पाहिजे होती, वाटतोय का मस्त?
मस्त आहे. एक नंबर आहे मग.
खरं? अरे वा, घरातला वाटतो का आपला?
ती महाराणीसारखी बसून राहते नुसती.
मग विषय आहे का? चिकन चिकन चार ते पाच पीसेस टाकलेले चिकन, पाच सहा सहा चिकनचे पीस बॉईल करून तुकडे करून टाकले,
एक नंबर आहे.
म्हणजे करायला काय हरकत नाही. खरंच छान. हां चला आता खाऊन घ्या फ्राईड राईस घरगुती. पप्पा येणार होते नऊ सव्वा नऊपर्यंत येणार होते, नऊ सव्वा नऊ साडेनऊ वाजेपर्यंत येणार होते.
पप्पा म्हणजे आमचे पप्पा.
हां पप्पा म्हणजे यांचे पप्पा नऊ साडेनऊ वाजेपर्यंत येणार होते. तर हे बोलले का ना तुम्ही जेवण आजच्या दिवस बनवू नको, नऊ साडेनऊ वाजता मी आलो का आपण कुठेतरी बाहेर जाऊया जेवायला. तर मी बोलली ओके, तुम्ही जेवण काय बनवलं नाही. आत्ता जस्ट त्यांचा फोन आलेला आहे का त्यांनी आम्ही जिथून फ्राईड राईस वगैरे घेतो त्या फ्राईड राईसवाल्याला मी सांगून ठेवलं आहे, त्यांनी रेडी करून ठेवणार आहे न सव्वा नऊ वाजता, तर तिथून जाऊन फ्राईड राईस घेऊन ये, कारण मला यायला उशीर होणार आहे, अकरा वाजणार आहे. त्यांनी पे पण पैसे पे पण केले आहेत आणि त्याला बनवायला पण सांगितलं आहे. तर आम्हाला मा मला माहिती असतं हे येणार नाही आहेत, तर मी पटकन जेवणाला काहीतरी बनवलं असतं, पण त्यांनी ऑलरेडी त्याला तिथूनच परस्पर त्याला फोन पण केला आणि सांगितलं पण बाहेर जायचं कॅन्सल झालं आहे ना. आता हे खाणार आहेत फ्राईड राईस. हे फ्राईड राईस आम्ही तिथे जाऊन खाणार होतो, म्हणजे पप्पांनी सांगितलं तर फ्राईड राईस आणायला जायचं आहे सव्वा नऊ वाजता. लॉलीपॉप मी माझ्या पैशांचे आणते, हां लॉलीपॉप मी माझ्या पैशांचे आणते आणि फ्राईड राईस त्यांनी बुक पैसे वाटतं पे दिल त्याला दिलेत पैसे, मला फक्त बोलले जाऊन घेऊन ये तिथून, सव्वा नऊ वाजता जाऊन घेऊन ये. आता मला तिथे जाऊन घेऊन यायचं आहे, पण हे काय अजून आले नाहीत, हे येतील वाटतं रात्री सव्वा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत, ते साडे अकरा बोलले ना पप्पा, साडे अकरा वाजेपर्यंत येतील, बघू आल्यावरती. साडे अकरा काय काय आणलंय, काय काय मज्जा केली, काय काय आणलंय, काय काय नाही आणलंय बघूया आपण.
काय मला आणलंय, काय आपल्याला आणलंय नाही आणलंय.
आणि मग अशी आम्ही आणलेली होती पेस्ट्री पेस्ट्री पेस्ट्री, तिघां संपली आमची, तिघांना तीन पेस्ट्री आणली मस्तपैकी.
संपली.
चला थोड्या वेळाने जाऊन, तू जाणार आहेस? चालत जाऊ.
गेली जाईल.
जाशील चालत?
एकटी नाही जाणार, तुला यायलाच लागेल.
तू जाशील गुड्डू? नाही?
मग आपण जाऊ.
चलो जाणार म्हणजे चालत.
मम्मी चालवायला कशाला होते, जा ना.
आज जर मी बाहेर गेलेली होती तर माझी दुपारची भांडी राहिलेली होती, ती माझ्या दीदीने घासली आहे का. ती मी सांगत नाही ना, सांगितलं नाही ना तर ती मला ओरडते, तू मी सांगितलीस भांडी नाही घास घातली तर तू सांगते, आज घासली तर सांगत पण नाही आहेस, असं तिचं म्हणणं आहे.
हम्म.
है ना, है ना. आज बोलते मी भांडी घासली आहे तर तू सांगितलं नाहीस, बोलली नाहीस. आज तिने माझ्या भांडी घासली ना का दीदीने,
हम्म. थांब जरा.
बस भांडी घासले.
हम्म.
धन्यवाद, thank you, आभारी मंडळ आपलं आभारी आहे.
तुझा अर्धा लॉलीपॉप मला दे.
आमचं जेवण वगैरे झालेले आहेत. वाजले साडे अकरा. आम्ही आज मस्त फ्राईड राईस आणि लॉलीपॉप खाल्लेला आहे. फ्राईड राईस यांची कृपा, लॉलीपॉप माझी कृपा. आता बघू कधीपर्यंत येतात. आम्हाला बोलत बारा वाजेपर्यंत, साडे अकरा वाजलेत आणि ह्यांच्या दोघांच्या डोळ्याला झोप नाही आहे. झोप जा,
काय मी नाही झोपत एवढं लवकर, कोण झोपेल?
पप्पा येईपर्यंत जागे राहणार आहेत, है ना.
हम्म.
पप्पा येईपर्यंत जागे राहणार. साडे अकरा तर वाजले, आता काय माहिती. आता फोन लावते तर फोन पण ते उचलत नाही आहेत. गाडी कितीची आहे काय माहिती नाही आहे. मला तर बोलत बारा वाजेपर्यंत येतोय, पण काय माहिती आता काय करतात ते. कर ना, कर ना, आता काय करत होतास?
काय मी बरं काय करत?
डर के आगे जीत है रे.
काय?
तू नहीं, तेरे को तेरे से ना हो पाएगा, तेरे से ना हो पाएगा, तेरे से ना हो पाएगा. जा जा, हवा आने दे. चलो आता बघू हे येतील कितीच्या गाडीला येतील. फक्त पुन्हा फोन करून बघते. फायनली हे आलेले आहेत, गेटामध्ये आलेले आहेत, येतील आता. पप्पा आले, श्रुतीचे पप्पा आलेत, श्रुतीचे पप्पा आले, ते पप्पा आले, स्वीटी पप्पा आले.
आले का?
चला चला, पप्पा आले.
तू पटकन ये. आणि मला वाटलं पप्पा आले. पप्पा येणार रे, पप्पा आले. तू पप्पा आले का? चल बघू ना. चल येते का? चल चल ना.
नो इंटरेस्टेड मा नो इंटरेस्टेड माणूस
Not interested. चल उठ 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 उठ, पप्पा आले बघ.
तुझ्यासमोर येणारच नाही. मी जे बोलते येईल. चला स्वीटी, पप्पा आले.
चला चला चल. पाय दुखतोय. आले.
आले.
मी घाबरली, आवाज आला मगाशी मला आता वाकून बघते. अशी अचानक आली, मी घाबरली, माझं लक्ष सगळं खाली होतं.
खरंच काही पण नको ते करायला. येतील ना घरात.
आताशी गेट लागतोय.
मग पप्पा आले मगाशी बोल मी गेटात चालतोय.
खाली जाऊ का?
आले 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 पप्पा आले.
पप्पा आले, किती लवकर आहे, पप्पा आले, खाली ये.
बस त्याला खोटी आश्वासनं देते.
पप्पा आले.
फोटो शेट आलेले आहेत. कोण आलेला आहे? स्वीटीचे पप्पा आलेले आहेत. बाबा, पप्पानी काय लाया मेरे को? काय काय लाया? आले पप्पा, जरा फिरवतील विरवतील काहीतरी आम्हाला.
पप्पा
कडीवर घ्या, कडीवर घ्या पोरांना.
मस्त. आप कैसे हो?
शिडी तू तुम्हाला
काय आणलं?
काय आणले पप्पांनी आम्हाला? यांनी आणलेला आहे लाडू. हे लाडूचे दोन पाकिट आणलेत, एक ताईंना एक आम्हाला. हा तिकडचं काय बोलतात स्पेशल खाजा आहे.
खाजा.
हा मालवणी खाजा, मा मालवणी खाजा जी गोड असणार.
गोड की तिखट?
तो दोन पाकिट आणलेला आहे, एक ताईंना एक आम्हाला.
आज आम्ही नाही खात कधी.
आणि काजू आणलेले आहेत.
अरे खाऊन बघ भारी.
हे ते सोलाचे काजू असतात ना
हा,
आ
ते ते आणलेले आहेत. आणि माझं कुंकू आणलेलं आहे.
आज कधीच खाल्ला नाही.
त्यांना मी सांगितलं होतं कुंकू घेऊन यायला. आणि प्रसाद, हा कुठचा प्रसाद आहे बोलले हो?
नको.
श्रीचा प्रसाद म्हणजे गणपतीचा प्रसाद.
गणपतीपुळ्याचे. पण गणपतीपुळ्याला गेले कुठे होते
अरे लाडू आहे.
लाडू? अरे मग हा प्रसादाचे लाडू असतात. आणि आणलेला आहे
प्रसादाचा नाही, बुंदीचा लाडू आहे.
तिकडचा प्रसाद, प्रसाद पण आणलेला आहे.
जोक होता यार, असायचा होता.
कस पेढे आहेत वाटतं. हो पेढे आहेत.
हा
प्रसाद कंदी पेढे नाही बोलतात, असं बोलतात
कंदी पेढे. ए दोन खाल्ले आणि.
पेढे. प्रसाद आणलेला आहे. तर उद्या सकाळी ताईंकडे जाताना देऊन यायला लागेल. ही पिशवी आणले तर मला असं वाटलं यांनी काय ते गळ्यात घालतात ना असं पट्टा, तो तो आणला काय काय माहिती. हे बघ,
चांगदेव बनले बनलेला तेव्हाचा ना तसा यार तू
मजा आली का पण? मज्जा आली?
कॅच.
खूप एन्जॉय केला.
किती एन्जॉय केलं?
पकड ना.
अरे ही काय?
आओ आओ पीस नका.
हिचं काय?
मग काय लय भारी वाटत असं ते.
कि भाषा पण शिकले?
तुझं काय आहे?
हो.
हा
हम्म?
बबडे, तुला तुला पण ताटात.
नाही, मला भात नको, मला फक्त.
एक पीस द्या बस.
हे घे, नरम नरम पीस.
बघ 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 मम्मी, बघ अशी करते पीस
भाषा पण शिकले तुम्ही?
ए घे रे अजून धर इकडे.
पण. नाही खातो बाई.
अरे जास्त होईल मला.
भाषा पण शिकले तुम्ही?
हा माका तिकडचं आवडत असा.
मग
हा
सुसल्या भेटत माका.
भेटल्या?
अण्णानू हे घे.
भेटल्या सुशला भेटल्या?
बस बस खा.
त्यांना
अरे घे.
अरे खा.
सुचलं ते सुचल्याच.
अरे धर माय.